सर नमस्कार.
नमस्कार.
लवकरच जनरल हॉस्पिटलचं शताब्दी वर्ष येत आहे. त्यानिमित्ताने आपल्या रोटरीमार्फत गोरगरीब नागरिकांसाठी एक विशेष असं शिबिर ठेवलेलं आहे आपण. नक्की कोणतं शिबिर असणार आहे, काय माहिती आहे? प्रथम तर आपली ओळख सांगावी.
मी संतोष शांताराम परदेशी, रोटरी गोल्डनचा अध्यक्ष म्हणून काम पाहत आहे. डॉक्टर भाऊसाहेब सरदेसाई यांच्या पुण्यतिथीचे औचित्य साधून तळेगाव जनरल हॉस्पिटल यांना 100व्या वर्षाच्या निमित्ताने rotary club of golden Talegaon Dabhade व <clears throat> तळेगाव जनरल हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने आपण मोफत नेत्ररोग तपासणी व मोफत मोतीबिंद शस्त्रक्रिया, तसेच यामध्ये जे नेत्र तपासले जाणार आहेत त्यांना आपण मोफत चष्मेही वाटणार आहेत. तर मी सर्व तमाम जनतेला ज्यांना गरज आहे, खरंच गरज आहे की ज्यांना बाबा या नेत्र तपासणीचं आणि त्यामध्ये आपण जे मोफत मोतीबिंद शस्त्रक्रिया करणार आहेत, तर त्याचा नागरिकांनी नक्की त्याचा लाभ घ्यावा ही मी गोल्डन रोटरीकडनं सर्वांना आवाहन करतो.
बरं बरं आता यामध्ये मोफत चष्मेसुद्धा मिळणार आहेत का, काय सांगाल?
हो, यामध्ये आपण ज्यांचे आपण नेत्र तपासणार आहेत तर त्यामध्ये आपण त्यांना मोफत चष्मेही वाटणार आहेत.
बरं, आता हा जो उपक्रम आहे अतिशय छान आहे, कौतुकास्पद असणार आहे. त्याचं दिनांक केव्हा असणार आहे आणि वेळ किती असणार आहे?
हा जो कार्यक्रम आहे, हा कार्यक्रम आपण मंगळवार दिनांक 14 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 5 या वेळेत असणार आहे आणि त्या कार्यक्रमाचं स्थळ आहे तळेगाव जनरल हॉस्पिटल, नेत्र रुग्णालय, अंको हॉस्पिटल आहे ना, जे कॅन्सर हॉस्पिटल आहे, ते कॅन्सर हॉस्पिटलच्या शेजारी याचा कार्यक्रम आपण आयोजित करणार आहे.
ओके सर, धन्यवाद.